दिनांक एक ऑक्टोबर मंगळवार रोजी सेलू पाथरी रस्त्यावर देऊळगाव घाटपाटीजवळ पाथरीकडे जात असलेला एका अशोक लेलँड गाडी क्रमांक एम एच बावीस ए एन पस्तीस तेरा मधून वाहतूक केला जाणारा तेरा लाख शहाऐंशी हजार रुपयांचा अवैध गुटखा सेलू पोलिसांनी जप्त केला असून यामध्ये वापरलेली गाडी व मोबाईल देखील जप्त करण्यात आले आहे. मानवी आरोग्यासाठी घातक असलेला व शासनाने प्रतिबंधित केलेला गोवा गुटखा बहात्तर पिशव्यांमधून एकूण किंमत तेरा लाख शहाऐंशी हजार रुपयांचा अवैध गुटखा आरोपी भारत पांडुरंग डाके राहणार हत्तरवाडी तालुका मानवत व नवनाथ राजेभाऊ बोटे राहणार कुंभारी पिंपळगाव जिल्हा जालना हे अशोक लेलँड गाडी क्रमांक एम एच बावीस ए एन पस्तीस तेरा मधून वाहतूक करीत असल्याची माहिती सेलू पोलिसांना लागताच त्यांनी सेलू पाथरी रोडवर देऊळगाव गातपाटीजवळ ही गाडी पकडून सर्व मुद्देमाल जप्त केला आहे. सदरील प्रकरणी police head constable Dnyaneshwar Sambhaji Jagnar यांच्या फिर्यादीवरून आरोपी भारत पांडुरंग डाके व नवनाथ राजेभाऊ बोटे यांच्या विरोधात कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, तीन पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यामधील एक आरोपी गाडीचा चालक ताब्यात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी ह्या करत आहेत.